नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आपला जो Cut off आहे कितीपर्यंत लागू शकतो या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितले, जिल्हा न्यायालय भरती आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स या ठिकाणी आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा खाली काय सांगितले, दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी दुसरी रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी येणार आहे. बघा खाली काय सांगितले, नॉर्मलायझेशन या ठिकाणी आपलं तिसऱ्यांदा होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खाली काय सांगितलंय, ऑनलाईन एक्झाम. बघा ज्या उमेदवाराची बघा शिपाई आपली 30 मार्कांची परीक्षा होती, विद्यार्थी मित्रांनो आपली परीक्षा खूप जास्त अवघड होती. TCSने आपल्या ठिकाणी परीक्षा घेतली होती. त्या परीक्षेमध्ये बघा विद्यार्थ्यांना बघा कशा प्रकारचे मार्क मिळाले. बघा 9 मार्क असतील, 10 मार्क असतील, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा खूप जास्त अवघड होती. विद्यार्थ्यांना बघा 15 ते 20 बघा 15 ते 20 याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना मार्क आहेत. त्यामुळे जो आपला जो Cut off आहे या ठिकाणी खूप कमी या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. 15 ते 20 याच रेंजमध्ये शिपाई या पदासाठी विद्यार्थ्यांना मार्क आहेत. बघा खाली काय सांगितले, ज्या उमेदवारांना ऑनलाईन एक्झाममध्ये बघा ज्या उमेदवारांना ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी खूप जास्त अवघड होती त्यांच्या या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये त्यांच्या या ठिकाणी 4 ते 5 मार्क या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. ज्या उमेदवाराची बघा सुरुवातीला एक्झाम होती म्हणजे आपली परीक्षा केव्हा होती, 5 तारीख असेल, 6 तारीख असेल, 7 तारीख असेल, म्हणजे ज्यांची परीक्षा सुरुवातीपासून होती त्यांची परीक्षा खूप जास्त अवघड होती, त्या विद्यार्थ्यांच्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये या ठिकाणी त्यांचे 4 ते 5 मार्क या ठिकाणी वाढण्याची दाट शक्यता आहे. बघा समोर या ठिकाणी काय सांगितलंय, शिपाई बघा शिपाई पदाच्या आपल्याकडे बघा एकूण जागा किती होत्या बघा 1585 एवढ्या आपल्या ठिकाणी शिपाईच्या ठिकाणी एकूण जागा होत्या. बघा एका जागेसाठी जर आपला 7 उमेदवार निवडायचे असल्यामुळे बघा 1585 गुणिले 7 बघा 11,095 एवढे उमेदवार या ठिकाणी एवढ्या उमेदवार या ठिकाणी त्यांना चान्स हे मिळणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 11,095 एवढ्या विद्यार्थ्यांना ठिकाणी चान्स मिळणार आहे. त्यामुळे कोणीच हताश व्हायचं नाही, सर्वांनाच कमी मार्क आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 11,000 उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. बघा खाली काय सांगितलंय, शिपाई या परीक्षेमध्ये ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी किमान 35% गुण या ठिकाणी तुम्हाला हे घेणे या ठिकाणी आवश्यक होते. विद्यार्थी मित्रांनो, आपली शिपायाची परीक्षा या ठिकाणी 30 मार्कांची परीक्षा होती, तर तुम्हाला या ठिकाणी शिपाई पदासाठी तुम्हाला 11 गुण या ठिकाणी घेणं हे आवश्यकच आहे.
बघा खाली काय सांगितले, ज्या उमेदवारांना या ठिकाणी 15 बघा ज्या शिपाई उमेदवारांना या ठिकाणी 15+ मार्क असतील त्यांनी समोरची तयारी करायची आहे. ज्या शिपाई उमेदवारांना या ठिकाणी 15+ मार्क असतील त्यांनी चापल्य चाचणी किंवा स्वच्छता चाचणी त्यांनी समोरची तयारी करायला सुरुवात करायची आहे. बघा समोर काय सांगितलंय, लिपिक पदासाठी बघा आपली ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी 40 मार्कांची या ठिकाणी आपली ऑनलाईन एक्झाम होती. त्यामध्ये बघा विद्यार्थ्यांना बघा 16 मार्क असतील, 18 मार्क असतील, 19 मार्क असतील, 20 मार्क असतील, 22 मार्क असतील, अशाच प्रकारचे मार्क त्यांना या ठिकाणी मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यांना या ठिकाणी भरपूर कमी या ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. त्यामुळे जो आपला जो Cut off आहे कमी लागण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितले, लिपिक या परीक्षेसाठी बघा आपली ऑनलाईन परीक्षेमध्ये आपल्या ठिकाणी 35% गुण या ठिकाणी घेणं हे आपला आवश्यक होते. लिपिक पदाची आपल्या 40 मार्काची ऑनलाईन एक्झाम होती, तर तुम्हाला या ठिकाणी 14 गुण या ठिकाणी तुम्हाला घेणे या ठिकाणी आवश्यकच होते. बघा 14 गुण या ठिकाणी तुम्हाला घेणं हे आवश्यकच होते. बघा खाली काय सांगितले, ज्या उमेदवारांना लिपिक पदासाठी 20+ माझं मार्क असतील त्यांनी टायपिंगची या ठिकाणी तयारी करायचीच आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांना या ठिकाणी लिपिक या पदासाठी 20+ बर मार्क असतील त्यांनी टायपिंगच्या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा लिपिकच्या आपल्या एकूण जागा बघा किती होत्या, 3495 एवढ्या जागा होत्या आणि एका जागेसाठी 7 उमेदवार निवडायचे असल्यामुळे बघा 24,465 एवढ्या उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनाच कमी मार्क आहेत आणि एका जागेसाठी 7 उमेदवार निवडायचे असल्यामुळे त्यांनी भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी कोणी हताश व्हायचे नाही, सर्वांनाच कमी मार्क आहेत. आपला जो Cut off आहे जो या ठिकाणी कमी याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.